नमस्कार मंडळी, झी मराठीवरील काहे दिया परदेसी मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. या मालिकेत सायली संजीव आणि अभिनेता ऋषी सक्सेना ही जोडी घराघरात लोकप्रिय झाली. अठ्ठावीस मार्च दोन हजार सोळा रोजी ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. मात्र तेवीस डिसेंबर दोन हजार सतरा रोजी या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. अल्पावधीतच ही मालिका जरी बंद झाली असली तरी सायली संजीव आणि ऋषी सक्सेना ही जोडी घराघरात लोकप्रिय झाली. आता बऱ्याच कालावधीनंतर ही जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. परंतु मालिकेतून नव्हे तर त्यांचा संसारा हा नवाकोरा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. या चित्रपटातून छोट्या पडद्यावरील प्रेक्षकांची लाडकी जोडी मोठ्या पडद्यावर पुनरागमन करत आहे. तर येते वीस जूनला हा चित्रपट चित्रपटगृहात प्रदर्शित होत आहे. तर या जोडीला पुन्हा एकदा पाहायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.